राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
घरची प्रतिकूल परिस्थिती आता असताना सुद्धा स्वतःच्या प्रयत्नानं शिक्षणाच्या क्षेत्रात देशभूषण हायस्कूलची विद्यार्थिनी पंच्याऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के घेऊन उज्ज्वल यश मिळवत कुमारी स्नेहा कोमल शिवाजी शिंगे हिनं यंदाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्याबद्दल तिच्या या यशामुळे तिच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण पसरलंय. खासदार धनंजय महाडिक यांनी स्नेहा शिंगे हिचं चांगले गुण घेऊन यश मिळवल्यानं कौतुक करत पुढील शिक्षणासाठी सहकार्य करण्याची ग्वाही देत अभिनंदनाच्या शुभेच्छा दिल्या. स्नेहा शिंगे ही एक मन लावून अभ्यास करणारी, शिस्तबद्ध आणि मेहनती विद्यार्थिनी आहे. तिच्या यशामागं तिच्या आईवडील, शाळेतील शिक्षक आणि स्वतःची प्रचंड मेहनत हे घटक कारणीभूत आहेत. घरातील अभ्यासाचा पोषक वातावरण, वेळेचं योग्य नियोजन आणि सातत्यपूर्ण सराव यामुळे तिनं हे यश मिळवलं असल्याचं घरातील पालक सांगतात. स्नेहाने यशाचे श्रेय तिच्या आईवडील, मावशी आणि शिक्षकांना दिलंय. माझ्या यशामागं माझ्या आईवडिलांचं सततचं प्रोत्साहन आणि माझ्या शिक्षकांचं योग्य मार्गदर्शन हेच प्रमुख आहे. त्याने प्रत्येक टप्प्यावर मला मानसिक बळ दिलं. शिक्षकांच्या योग्य व सातत्यानं मार्गदर्शन, त्यामुळे मी हे यश मिळवू शकले, असं स्नेहा अभिमानानं सांगते. शाळेचे मुख्याध्यापक ए आर गट वर्ग शिक्षिका मानसी माने मॅडम सांगतात, स्नेहा ही अत्यंत हुशार, शांत स्वभाव आणि अभ्यासू मुलगी आहे. ती नेहमीच जिज्ञासू वृत्तीनं अभ्यास करत असते. तिचं यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल याबद्दल शंका नाही. तिच्या या उत्तम निकालामुळे नातेवाईक, मित्रमंडळी व हितचिंतक आणि शिक्षकांकडून शुभेच्छा मिळतात. तिच्या मेहनतीची ही पावती भविष्यात तिला आणखी मोठं शिखर गाठण्यासाठी प्रेरणा देणारी ठरणार आहे.